मालेगाव तालुक्यातील कळवाडे येथील विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी श्रीमती निलाबाई आनंदराव खैरनार यांची बिनविरोध निवड. आज सकाळी 11 वाजता मालेगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील उपनिबंधक कार्यालयात चेअरमन पदाची निवडणूक मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी कळवाडी विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे सर्व संचालक मंडळाच्या उपस्थितीत सर्वानुमते निवडणूक बिनविरोध संपन्न झाली. निवडणूक अधिकारी म्हणून श्रीमती योगिता खैरनार मॅडम यांनी काम पाहिले, तर सचिव शंकर निकमसाहेब तसेच शिपाई विकास देसले यांचे सहकार्य लाभले. यावेळी कळवाडी ग्रामपालिकेचे आजी माजी सरपंच, उपसरपंच तसेच सदस्य व कळवाडी विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे आजी माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक तसेच गावातील सरपंच श्री विनोद सोनवणे, उपसरपंच रंजना संजय खैरनार तसेच ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर अनिल देसले, हेमंत देसले, भाऊसाहेब देसले, यशवंत देसले, काशीनाथ आहिरे, सचिन वाघ, चंद्रकलाबाई खैरनार, रमेश देसले, गजानन देसले, बापू ढिवरे, जगदीश खैरनार, पिंटू देसले, रमेश माळी व विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे संचालक शिवाजी बळीराम देसले, भटा अर्जुन देसले, शशिकांत खैरनार, चुडामन देसले, अनुसयाबाई साहेबराव देसले, सुनंदा बाळू देसले, गोपीचंद खैरनार, नितीन सुदाम देसले, प्रदीप दिगंबर देसले, राकेश आहिरे, भरत पडोळकर, दादाजी मरसाळे, रवींद्र खैरनार, जगन्नाथ खैरनार, भास्कर महाले, अभिमन खैरनार, संजय खैरनार, पंकज देसले, सुधीर देसले, बापू देसले, लहू सोनवणे, खुशाल देसले, मधुकर देसले, जगदीश देसले, आबा सैंदाने, तुकाराम खैरनार, तुळशीराम खैरनार, किशोर खैरनार, प्रशांत खैरनार, हेमंत खैरनार, गंगाधर खैरनार, बाळकृष्ण खैरनार, गोविंद खैरनार, पंकज बोरसे, अरुण भंडारकर, नाना खैरनार, वसंत खैरनार, वीरकुमार शेवाळे, विनोद माळी, प्रमोद माळी, विजय बाविस्कर, आबा खैरनार, भाऊसाहेब देसले, वीरभान देसले, सुरेश नारळे, मदन देसले, प्रदीप देसले सर, चैत्राम आबा देसले, सुदाम देसले, दयाराम खैरनार, कैलास खवळे, ज्ञानेश्वर खैरनार, मनसाराम आबा देसले, नितीन देसले, रमेश देसले, अनिल भुजबळ, लक्ष्मण भुजबळ, सुभाष भुजबळ, अशोक खैरनार, पिंटू खैरनार, बापू देसले, पोलीस पाटील श्रीधर देसले, दीपक देसले, नारायण देसले, आनंदा देसले, रोहिदास सूर्यवंशी, शामराव सूर्यवंशी, वाल्मिक देसले, विकास देसले, ज्ञानेश्वर देसले, अनंत देसले, अण्णा देसले, मधुकर देसले तसेच कळवाडी गावातील युवा तरुण मोठ्या संख्येने नवनियुक्त चेअरमनपदी निवड झालेल्या श्रीमती निलाबाई आनंदराव खैरनार यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यासाठी उपस्थित होते.